दिघोळे साहेब, तुम आगे बढ़ो.
आज लासलगाव कांदा मार्केट येथे महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये काय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत ते आपण जाणून घेऊयात.
आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आपण महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेच्या नेतृत्वाखाली जी महत्त्वपूर्ण बैठक घेतली, या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. त्यामध्ये सर्वात प्रमुख ठराव जो आहे, येणाऱ्या दहा वीस वर्षामध्ये केंद्र सरकारने नो एक्सपोर्ट बॅन पॉलिसी म्हणजे कांदा निर्यातबंदी कधी करणार नाही असा एक धोरण, कांद्याचं निर्यात धोरण तयार करावं. परदेशातून कांदा आयात कधीही करू नये. देशांतर्गत जितकी कांद्याची गरज आहे ती गरज शेतकऱ्यांना कळवावी. आम्ही तितका कांदा उत्पादित करून अतिरिक्त उत्पादित होणारा कांदा या परदेशात सतत निर्यात होऊ द्यावा. महाराष्ट्र सरकारने कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया उद्योगाची स्थापना करावी. त्याचबरोबर कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांना आता मागच्या काही महिन्यांमध्ये जो काही कमी दरात कांदा विकून नुकसान झालं आहे, या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल एक हजार रुपयाचं अनुदान तत्काळ तातडीने जाहीर करावं. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये नाफेड आणि एन सी सी एफची कांदा खरेदी जी आहे ही पारदर्शक होण्यासाठी ही कांदा खरेदी थेट लिलावातून बाजार समित्यांमध्ये जाऊन करावी, अन्यथा नाफेडची खरेदीच मग बंद करावी सरकारने, असे काही महत्त्वपूर्ण ठराव केलेले आहे. त्याचबरोबर कांद्याचं देशांतर्गत वाहतुकीसाठी पाच टक्क्याचं रोड टेप म्हणून अनुदान द्यावे आणि कांदा निर्यातीवरती थेट सबसिडी द्यावी. ह्या प्रमुख जे ठराव आहे हे आज आपण इथं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने पारित केले आहे. सर्व पदाधिकारी जिल राज्यातून आलेले आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या संपूर्ण कांदा उत्पादक संघटनेने घेतलेल्या ठरावांना, पारित केलेल्या ठरावांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे.
एकच पक्ष.
कॅमेरामन आसिफ पठाणसह रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज, नाशिक.